Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातील आसराबारी या आदिवासी पाड्यावर आपल्या कुटुंबासमवेत दिवाळी साजरी केली आहे. याप्रसंगी गिरीश महाजनांनी आदिवासी बांधवांना ट्रक भरून मिठाई व फरसाणचे वाटप केले आहे. आदिवासी पाड्यावर राहणारे आदिवासी बांधव शासकीय योजनांपासून वंचित असल्याने त्यांना त्यांचा अधिकार मिळवून देणार असल्याचे गिरीश महाजन यांनी माध्यमांशी बोलताना म्हटले असून आधी स्थानिक स्वराज्य संस्था व नंतर नगरपालिका अशा दोन ते तीन महिन्यात सर्व निवडणुका पार पडणार असल्याचा अंदाजही गिरीश महाजन यांनी वर्तवलाय. दरम्यान मतदार यादीमधील दोन चार नावं चुकले असतील तर बाकी मतदार हे पाकिस्तानमधून मतदान करतात का, असा सवाल देखील गिरीश महाजन यांनी राज ठाकरेंना उपस्थित केला असून निवडणुकीपूर्वीच rajthakre पळवाट काढत असल्याचीही टीका गिरीश महाजन यांनी केली आहे.
तुम्हाला आज वाटतं की आम्ही आदिवासी पाड्यामध्ये आपण दिवाळी साजरा करतो भाऊ, आम्ही आज आदिवासी दिसतो पण डॉक्युमेंटली दिसत नाही भाऊ. आज आम्हाला व्हॅलिडिटीसाठी आम्हाला एकोणावीसशे पन्नासचा पुरावा मागतात. आज जामण्या गाडऱ्यामध्ये वन विभागचा पुरावा आमच्याकडे एकोणावीसशे पन्नासचा आहे, तरी तो पुरावा फेटाळला जाता आणि आमच्याकडे शाळेचे लिहून तुमच्या आजोबा पंजोबा जर शिकत असेल, त्यांचे जर लिहून मागत असेल तर साहेब आम्ही कुठेतरी या अडचणीमध्ये खूप गुंतलेलो आहे. आमची एकच विनंती आहे की आज तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचला ही आनंदाची गोष्ट आहे, कारण आजपर्यंत आमचं समाजाचं फक्त मतदार मतदार म्हणून वापर केला जातं, पण त्यांना कुठे अधिकार मिळला जात नाही. म्हणून साहेब अमोलदादा आम्हाला हीच विनंती आहे की कुठेतरी आमच्या समाजाचं जर अडचण असेल तर तुम्ही ते धुळे समितीशी कोण हे करून बैठक घेऊन कुठेतरी मार्ग निघाला तर आदिवासीचा कुठेतरी विकास होणार, हेच मी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मध्ये आसराबारी या गावात येण्याचा योग आला. खरं दरवर्षी मी थोडा इंटेरियरला पाडा जात असतो, तिथे गाड्याही मोठ्या मुश्किलने पोहोचतात, दूरवर आहे. आणि आज आसराबारी या गावामध्ये मुद्दामून तुम्हाला भेटायला, शुभेच्छा द्यायला, थोडी मिठाई द्यायला या ठिकाणी मी आलेलो आहे. आणि आज दिवाळीच्या निमित्ताने तुम्हा सर्वांना मनापासून मी खूप खूप शुभेच्छा देतो. दिवाळी आहे, भाऊबीज आहे, या निमित्ताने आपल्या सर्वांना शुभेच्छा. आज इथे आल्यावर मला कळालं की आपलं गाव हे फॉरेस्टच्या जमिनीवर आहे. आपल्या गावामध्ये घरकुल होऊ शकत नाही, का तर फॉरेस्टची जागा आहे, महसुलीची जागा ही नाही. किती घर असतील इथे आता?
सत्तर सत्तर आणि सत्तर दीडशे, म्हणजे एकशे चाळीस दीडशे घरं दोन्ही बाजूला मिळून आहेत. तिकडे जागी जीएस परिस्थिती आहे का? ती पण फॉरेस्टचीच म्हटली जाते. त्यामुळे सरकारी योजनांचा तुम्हाला कुठलाही लाभ मिळत नाही. आपल्याला कल्पना आहे, वाड्यावर असेल, पाड्यावर असेल, तांड्यांवर असेल, सरकारच्या माध्यमातून आज किती कामं त्या ठिकाणी होत आहेत. अगदी घरकुलांपासून, शाळा खोल्यांपासून, शौचालयांपासून, दिवे लावण्यांपासून, रस्त्यांपासून, अंतर्गत रस्त्यांपासून सगळ्या व्यवस्था या सगळ्या पाड्यांवर, आदिवासी पाड्यांवर दिल्या जात आहेत. सगळ्या ए टू झेड. आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजी आहेत आणि त्यांनी अकरा वर्षापासून पंतप्रधान झाल्यापासून सांगितलेलं आहे की या माझ्या देशामध्ये एकही असा परिवार असता कामा नये की त्याला राहायला योग्य घर नाही. सगळ्यांच्या घरावर स्लॅब असला पाहिजे, चांगल्या सिमेंटच्या भिंती असल्या पाहिजे, घरी शौचालय असलं पाहिजे, घरामध्ये मोफत लाईट देण्याची व्यवस्था त्यांनी केली आहे. लाईटाचं बिल भरावं लागणार नाही म्हणून त्यांनी त्या घरावर सोलर बसवलेलं आहे. आता बिल आपल्याला माफ आहे, किती तुम्ही वीज वापरा तुम्हाला बिल भरावं लागणार नाही. सगळ्यांना धान्य मोफत आहे, सगळ्यांना धान्य मोफत आहे. पाणी तुमच्या घरापर्यंत नळाने त्या ठिकाणी येणार आहे. एस टी मध्ये अर्ध तिकीट महिलांना त्या ठिकाणी आहे. भांडे वाटप वगैरे झाले की नाही अजून? हा, तुम्हाला स्टीलचे भांडे भेटलेत का स्वयंपाकाचे? त्यांच्या अडचणी खूप आहेत. त्यांना महसुली दर्जा मला वाटत नसल्यामुळे या ठिकाणी खूप मोठ्या अडचणी तुमच्या या ठिकाणी. बोलू नका, मी सांगतोय का, मी मी करतो, सगळ्या व्यवस्था करतो तुमच्या. आणि त्यामुळे खूप अडचणी तुमच्या या ठिकाणी आहेत मोठ्या प्रमाणामध्ये. तुमच्या अडचणी तुम्हाला शासकीय, थांबा थांबा ते थांबा, तुम्हाला शासकीय योजनांचा लाभच मिळत नाहीये, कारण तुमचं हे गाव आहे हे फॉरेस्टमध्ये बसलेलं मला असं वाटतं. आणि जोपर्यंत तुम्हाला हा महसुली दर्जा मिळत नाही तोपर्यंत या योजनांचा लाभ मला असं वाटतं तुम्हाला फार कमी प्रमाणामध्ये या ठिकाणी मिळत आहे. बेचाळीस घरं आपण या ठिकाणी सांगितलं की बेचाळीस घरं या ठिकाणी आलेले आहेत, पण आपण बांधू शकत नाही. ही जमीन फॉरेस्टची आहे. हे ऐकून मला खरं आश्चर्यच वाटलं की अजून अशी गावं आहेत की त्यांना कुठलाही लाभ आदिवासी पाड्यांवर मिळत नाही. आणि म्हणून मी आपल्याला या ठिकाणी आश्वासित करणार आहे, सगळ्या शासकीय योजना, अनेक योजना, मी शंभर योजना सांगू शकतो या सगळ्या सरकारच्या, ज्या मोदींनी आपल्यासाठी दिलेल्या आहेत. गरीब माणूस आहे, आदिवासी माणूस आहे, वाड्यावरचा आहे, पाड्यावरचा आहे, अगदी गावाच्या शेवटी राहणारा असेल, पण प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे. आणि म्हणून आपल्यासाठी अनेक योजना माननीय मोदीजींनी, माननीय देवेंद्र आपले मुख्यमंत्री त्यांनी या ठिकाणी आणलेल्या आहेत. अमोल भाऊ यांना आपण निवडून दिलेलं आहे, कमळाच्या फुलाचं बटन दाबलेलं आहे. आणि त्यामुळे आमची जबाबदारी आहे, ही आमची जबाबदारी प्राधान्याने आहे. मी आपल्याला आजच सांगतो, जमिनीचा विषय काय मला माहित नाही, तो आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे. जोपर्यंत तुमच्या जमिनीचा विषय संपत नाही, सॉल्व्ह होत नाही, तोपर्यंत तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटचा सुद्धा प्रॉब्लेम आपण या ठिकाणी सांगितला, व्हॅलिडिटीचा प्रॉब्लेम आहे. आपण आदिवासी आहात, आदिवासी असून सुद्धा आपल्याकडे अनेक लोकांकडे जातीचे दाखले नाहीत, बरोबर आहे? नाही तुमच्याकडे दाखले किती जणांकडे नाहीये?
पंच्याहत्तर टक्के
पंच्याहत्तर टक्के नाही आहे.
हो, ते आश्रम शाळेत टाकायला बी तीच अडचण येते.
मी आजपासून तुम्हाला आश्वासित या ठिकाणी करतो, तुमच्या दोन्ही गावं मी या ठिकाणी दत्तक घेतो, दोन्ही गावं दत्तक घेतो. तुमच्या गावांना तुम्हाला सगळ्यांना दाखला कसा मिळेल, तुमच्या गावांना महसुली दर्जा कसा मिळेल, तुमच्या जमिनी फॉरेस्टच्या जरी असल्या तरी त्या शासकीय कशा होतील, त्यात आपले घरकुलं कसे होतील, त्या सगळ्या गोष्टींची चिंता आता मला आहे. अमोल भाऊ या ठिकाणी बसलेले आहेत, सगळे आमचे पदाधिकारी या ठिकाणी बसलेले आहेत, ते आम्हाला नाही. आणि मी तुम्हाला सांगतो की येत्या आठच दिवसात, आता चार दिवस सुट्ट्या आहे, आठच दिवसात या ठिकाणी मी कलेक्टरलाही पाठवतो, मी प्रांतांनाही पाठवतो, तहसीलदारांनाही पाठवतो आणि सगळ्यांना इथे पाठवून या ठिकाणी तुमच्या जातीचा जागेचा सोक्षमोक्ष लागेल. त्याला महिना लागेल, दोन महिने लागतील काय व्हायला, पण शासकीय आपले सगळे ऑफिस उघडले, आपल्या दिवाळीच्या सुट्ट्या चार दिवसात संपल्या की तेव्हापासून आपण या कामाला सुरुवात करू. तुम्ही
आज दिवाळीचा एवढा मोठा महत्त्वाचा सण असताना कुटुंबासह किंवा मुंबईमध्ये मुख्यमंत्री महोदयांसोबत आपण ती वेळ घालवलीच ती, पण आदिवासी बांधवांच्या मध्ये आपण आलेला आहात आणि त्यांच्या अडचणी जाणून घेतलेल्या आहेत.
आज आसराबारी गाव यावल तालुक्यातलं हे आदिवासी पाडा, छोटं शंभर घरांचं वस्तीचं हे गाव या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी मुद्दामून दिवाळी मनवण्यासाठी मी, माझी पत्नी, आम्ही सगळे प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी आलेलो आहोत. दरवर्षी मी गेल्या अनेक वर्षापासून खरं म्हणजे मी मुक्कामीच जातो, पण उद्या एक थोडी घटना घडलेली आहे. चाळीसगावचे माजी आमदार यांचे अंतिमविधीसाठी मला त्या ठिकाणी जावं लागणार आहे आठ वाजता, नऊ वाजता, त्यामुळे मला इथे मुक्कामी राहता येत नाही. पण दरवर्षी मी सगळ्या पाड्यांवर या ठिकाणी मुक्कामी सहकुटुंब, सहपरिवार, माझ्या मुली नातूसहित सगळ्यांसहित त्या ठिकाणी असतो आणि यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी असा हा दुर्गम भाग आहे, हा अगदी पहाडाच्या काठाशी असलेला भाग आहे. या ठिकाणी लोकांना खरं म्हणजे अतिशय गरीब परिस्थितीमध्ये असलेले लोक आहेत. आपण बघताय त्यांची घरं बघितली असेल, दारं बघितली असेल, पण या ठिकाणी थोडा वेगळाही प्रॉब्लेम आहे की जमीन फॉरेस्टची आहे, त्यामुळे लोकांना या ठिकाणी घरकुलाचा लाभ मिळत नाही आहे. इथे महसुली दर्जा या ठिकाणी नाही आहे, महसुलीची जमीन या ठिकाणी नाही, त्यामुळे त्यांना रहिवाशाचा दाखला देता येत नाही, त्यामुळे जातीचे दाखले त्यांना मिळत नाही, व्हॅलिडिटी त्यांची होत नाही आहे आणि म्हणून अशा अडचणी त्यांच्या या ठिकाणी आहेत. इथे आल्यावर मला या ठिकाणी कळालेलं आहेत. आमचे आमदार amoljawale या ठिकाणी आहेत आणि मी आता हे गाव दत्तक घेतलेलं आहे. हे दोन्ही गावं हे मी दत्तक घेतलेले आहेत. येत्या सहा महिन्यामध्ये, चार महिन्यामध्ये त्यांना जातीचे दाखले देणे असतील, त्यांच्या गावात महसुली दर्जा असेल, त्या गावांना त्याचे जे प्लॉट द्यायचे असतील वाटप करून, मग फॉरेस्टकडून जमीन घेऊन, ते आम्ही या ठिकाणी करणार आहोत. पाण्याची व्यवस्था करणार आहोत, लाईटांची व्यवस्था करणार आहोत आणि या भागामध्ये या लोकांना सामान्य लोकांप्रमाणे जीवनमान कसं जगता येईल यासाठी माझा प्रयत्न या ठिकाणी राहणार आहे. त्यासाठी हे गाव मी दत्तकच घेतलेले आहेत. पुढच्या आठवड्यामध्ये सगळे अधिकारी, गरज पडल्यास मी सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांसोबत या ठिकाणी येईल आणि यांच्या सगळ्या व्यवस्था आम्ही लावून देऊ. पण आज मला आनंद होतो आहे की सगळ्या आमच्या आदिवासी बांधवांसोबत दिवाळी, त्यांना फराळाची व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे. त्यांना गोडधोड या ठिकाणी आणलेलं आहे, फरसाण या ठिकाणी आणलेलं आहे. खरं म्हणजे मुक्कामी राहायचं आम्ही सगळं जेवणाचाच कार्यक्रम करतो पूर्ण गावाचा, पण आज मला जाणं आवश्यक आहे, त्यामुळे मी मुक्कामी राहू शकत नाही. त्यांना सगळ्यांना मनापासून खूप खूप दिवाळीच्या शुभेच्छा.
aadiwasi बांधवांना सर्वात अ, गोड मिठाई म्हणजे तुम्ही ते गावं दत्तक घेतलेली आहेत आणि त्यांना घरं देणार आहात, ही सर्वात मोठी दिवाळी त्यांची.
तर खरं घरं मंजूर होऊन सुद्धा जागा नाही, या ठिकाणी जागेचे उतारे नाही, म्हणून त्यांना घरसुद्धा मिळत नाही आहे. त्यांची घराची अवस्थासुद्धा अतिशय वाईट आहे, अतिशय बिकट आहे. या जंगलामध्ये ते कसे राहत आहेत. आणि म्हणून या ठिकाणी मी आता ठरवलेलं आहे की यांना त्यांचा अधिकार आहे ते मिळालाच पाहिजे, त्यांना स्वतःची हक्काची घरं झाली पाहिजेत. मोदीजींचं स्वप्न आहे की प्रत्येकाला घर, आणि इथे तर aadiwasi बांधवांनाच घर नाही आमच्या. मला वाटतं ही गोष्ट की आम्हाला भूषणावं नाही. आणि म्हणून इथले आमदार आहेत आमचे अनिल भाऊ, amoljawale आणि आम्ही या ठिकाणी ठरवलं आहे, आमच्या पदाधिकाऱ्यांनी ठरवलेलं आहे की या लोकांचे सगळे प्रश्न आम्ही या चार सहा महिन्यामध्ये पूर्ण मार्गी लावू.
विष्णू भाऊंनी सांगितलं, मुकेश भाऊंनी सांगितलं, देवीदास भाऊंनी संपर्कात आहेत. याच्यावरती आपण मार्ग काढून काढतोय. तुमची ट्यूबवेलची समस्या एक महिन्यात प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल तुमचा शंभर टक्के. आपलं मंदिरात चांगली सुरुवात झाली आहे. प्राण प्रतिष्ठापना आपण हनुमान जयंती सुरुवात सुरुवात प्राण प्रतिष्ठापना करणार आहोत. बरोबर, आपल्या सगळ्यांच्या समस्यांचं निराकरण शंभर टक्के होईल. आदरणीय भाऊ आपल्यासोबत आहेत. हा तुम्हाला शब्द देतो, पुढच्या एक महिन्यात शंभर टक्के ट्यूबवेलचं पूर्ण काम पूर्ण होईल, हा सुद्धा तुम्हाला शब्द देतो. आपल्या सर्वांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आणि आपल्याला धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसंच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.